नमस्कार सर्वांना, Dream S S C by Tejas Ghanwat या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, बऱ्याच मुलांचा प्रश्न असतो की सर मॉक टेस्ट कुठून द्यायचा, S S C C G L असेल किंवा G D, M T S, C P O, C H S L असेल, म्हणजे इनफॅक्ट एस एस सीमधल्या सर्वच एक्झाम आहेत, तर त्यासाठी आम्ही मॉक टेस्ट कुठून देऊ? तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मॉक टेस्ट कुठं द्यायच्या किंवा मॉक टेस्ट कशी द्यायची हा पण बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की अनालिसिस कसं करायचं, तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर सर्वप्रथम म्हणजे मी तुम्हाला प्लॅटफॉर्म सांगणार आहे जिथं तुम्ही एस एस सीचे मॉक टेस्ट द्यायचे आहेत. तर एक तीन एक तीन तुम्हाला दोन ते तीन प्लॅटफॉर्मचे नाव सांगतो ज्याचं तुम्ही मॉक टेस्टचं परचेस करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला मॉक टेस्टचे बॅ विकत घ्यायचे आहे. ठीक आहे, त्या ॲप म्हणजे कुठल्या कुठल्या आहेत? पहिले ॲप म्हणजे आहे टेस्टबुक, टेस्टबुक ॲप आहे. दुसरी आहे ऑलिव्ह बोर्ड आणि तिसरी असणार आहे आर बी ची घ्या, शुभम जैन आर बी. आणि तुम्हाला अजून एक सांगतो इंग्लिश माध्यम. आता ह्या सगळ्या कंपल्सरी नाहीत, म्हणजे ह्या दोन आहेत त्या ह्या कंपल्सरी आहेत, म्हणजे ह्या घ्यायच्याच आहेत, म्हणजे ह्या घ्यायच्याच आहेत तुम्हाला. आणि ह्या दोन आहेत त्या मॅन्डेटरी नाहीत, म्हणजे तुम्हाला ह्या जरी घेतल्या नाहीत, म्हणजे ह्या दोन टेक्स्टबुक आणि ऑलिव्ह बोर्ड तुम्हाला घ्यायचंच आहे. आणि पुढे मी सांगेल की शुभम जैन आरबीची कधी घ्यायची आणि इंग्लिश माध्यम कधी घ्यायचं म्हणून. ठीक आहे, ॲप. तर तुम्हाला सर्वप्रथम काम, काम काय करायचं, जर मॉक टेस्ट द्यायचं असेल तर टेक्स्टबुक आणि ऑलिव्ह बोर्डचं सबस्क्रिप्शन घ्यायचं आहे मॉक टेस्टसाठी आपल्याला तुम्हाला. ठीक आहे, त्यानंतर असणार आहे की आता मॉक टेस्ट द्यायची कशी, म्हणजे बऱ्याच मुलांचा प्रश्न असतो की आता मी बाबा मॉक टेस्ट कशी देऊ किंवा मॉक टेस्ट कधी द्यायची. तर सर्वात प्रथम म्हणजे मॉक टेस्ट कधी द्यायची तुम्हाला, तर ज्यावेळेस तुमचा साठ ते सत्तर टक्के सिलेबस कंप्लीट होईल त्यावेळेस तुम्ही मॉक टेस्ट द्यायला सुरुवात करायची आहे. आणि ही कंडिशन कशासाठी तर फुल मॉक टेस्टसाठी आहे. अदरवाईज तुम्ही रिझनिंग आणि इंग्लिशसाठी डेली किंवा दोन दोन दिवसातून जर तुम्हाला चांगला स्कोअर पाडायचा असेल तर तुम्ही जी सेक्शनल मॉक टेस्ट आहे इंग्लिश आणि रिझनिंगसाठी ती देऊ शकता. ठीक आहे, आता मॉक टेस्टला जी मुलं रिपीटर आहेत किंवा आता सी जी एलची एक्झाम जवळ येते किंवा कोणती पण एक्झाम जवळ येते, तर मॉक टेस्ट ही तुम्हाला जर नवीन मुलगा असेल, समजा नवीन तुम्ही स्टुडंट असाल तर एक्झामच्या दीड महिने दोन महिने आधी तुम्ही मॉक टेस्ट द्यायला सुरुवात केली पाहिजे फुल लेंथ. ठीक आहे, एक ते दीड महिना तरी मॅक्झिमम. आणि जर रिपीटर असाल तर तुम्ही एक्झाम लांब आहे तर वीकली दोन द्या, त्यानंतर हळूहळू वीकली तीन द्या, असं तुमची जी फ्रिक्वेन्सी आहे ती इन्क्रीज करायची मॉक टेस्ट द्यायची. आपला मॉक टेस्ट द्यायचा हेतू काय असतो तर तुम्हाला तुमची लेवल समजते, कुठं चुका करताय समजतं. आणि सगळ्यात मेन हेतू मॉक टेस्टचा हा असतोय की तुम्ही इम्प्रूव्ह कसा कराल. जर मार्क्स इम्प्रूव्ह होत नसतील तर तुम्ही कुठेतरी चुकताय अनालिसिसमध्ये किंवा तुमचा स्टडीज तेवढ्या लेवलचा नाही की तुम्ही तेवढी मार्क पाडू शकता, हेच हेच कारण असू शकतं. ठीक आहे, आता मॉक टेस्टसाठी काय करणार आहे आपण, तर फॉर एक्झाम्पल मी आता सीजीएलच्या दृष्टीनं सांगतोय, हेच तुम्ही काय करायचं, सगळीकडे अप्लाय करायचं आहे. सगळ्यात पहिलं काय असते तर मॅथ्स, त्यानंतर असणार आहे इंग्लिश, त्यानंतर आहे रिझनिंग, त्यानंतर आहे जी के जी एस. ठीक आहे. आता हा हे हे प्रीसाठी सांगतोय मी तुम्हाला समजा, ठीक आहे, हे प्रीसाठी एक्झामसाठी असणार आहे. समजा हे शंभर क्वेश्चन आहेत आणि ह्यासाठी एक तास, ठीक आहे, दोनशे मार्क्स. आता मॉक टेस्टमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मॉक टेस्ट देताना काय होतं तर मुलांना सगळे प्रश्नच बघून होत नाहीत, म्हणजे शंभर प्रश्नच तुम्ही बघत नाही, म्हणजे याचा अर्थ काय होतं तर टाइम पुरत नाही. टाइम पुरत नाही तर दोनशे पैकी तुम्हाला चांगले मार्क मिळणार नाहीत. म्हणजे सर्व तुमचं गणित कुठे आहे तर शंभर प्रश्न अटेम्प्ट करण्यावर, आणि शंभर प्रश्न जर अटेम्प्ट करायचे असेल तर ते तुम्हाला ऑन टाइम म्हणजे तुम्हाला वेळेवर सोडवले पाहिजेत आणि सोबतच त्याची ॲक्युरसी मेंटेन केली पाहिजे. तर हे सगळं करण्यासाठी तुम्हाला मॉक टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला काय करायचं तर प्रॅक्टिस करून चांगले मार्क पाडायचे आहेत. तर आता मॉक टेस्टची सिक्वेन्स कशी असावी समजा प्री ला एस एस सी सीजीएलच्या समजा तुमची, तर ज्याला जो सब्जेक्ट सोपा जातो, म्हणजे समजा मला मॅथ्स आवडायचा तर मी मॅथ्सचं पहिले सेक्शन सोडवायचो, कोणाला इंग्लिश आवडतो, कोणाला रिझनिंग आवडतं, तर तो त्यानुसार ते काय करत असतात तर पहिला सेक्शन मी कुठला देणार हे ठरवत असतात. म्हणजे सिक्वेन्स कोण कोणती द्यावी ना हे तुम्हालाच तुमचं माहीत असतं की मी काय सोडवू शकतो. समजा मी काय करायचो तर समजा पहिल्यांदा मॅथ्स सोडवलं, ठीक आहे, मॅथ्स नंतर मी पहिले दुसऱ्यांदा रिझनिंग सोडवायचो, एक नंबरला मॅथ्स, दोन नंबरला रिझनिंग आणि मग तीन नंबरला इंग्लिश आणि चार नंबरला जी के जी एस घ्यायचो. तर हे माझं सेट होतं की नाही मी आता प्रीला सुद्धा हेच करणार आहे, मेन्सला पण, म्हणजे माझं एक सेट बसलेलं की बाबा गणित असं होतं की मला नाही, मला ह्या प्रमाणे सोडवायचे तरच मला चांगला मार्क येतो, स्कोर येतोय. का तर मला मॅथ्स आवडायचं तेव्हा मॅथ्सला मार्क पडायचे, जी रिझनिंगला मार्क पडायचे, इंग्लिश थोडं आवडत नव्हतं तर इंग्लिशला जमायचं नाही. तर जर समजा असं गेलं असतं मी इंग्लिश जी के जी सोडवलं असतं तर मला कॉन्फिडन्स माझा लूज झाला असता, म्हणजे मला नेक्स्ट जर मॅथ्सचा एखादा प्रश्न सुटला नसला तर सुटला नसता. म्हणजे हे माझ्या बाबतीत असं होतं. तर तुम्हाला पण काय करायचं समजा तर फुल मॉक टेस्ट देताना आधी ट्रायल घ्या तुम्ही स्वतःची की बा मी कोणता सेक्शन पहिला सोडवू. असं नका करू की बा मी सांगतोय म्हणून मॅथ्स सोडवा पहिल्यांदा, मी सांगतोय म्हणून रिझनिंग सोडवा पहिल्यांदा. का तर प्रत्येकाचं जर सब्जेक्टची जे कमांड आहे एका सब्जेक्टवर ती वेगवेगळी असणार आहे. कोणाला मॅथ्स आवडेल, कोणाला इंग्लिश आवडेल, कोणाला रिझनिंग आवडेल. तर यानुसार तुम्ही ते जे आहे ते पहिला कुठला तुम्ही सेक्शन सोडायचा किंवा sequence of the section solving, तर ते तुम्हाला काय करायचं तर वेगवेगळं ठरवायचं आहे तुम्ही स्वतःनुसार. तुम्ही जेव्हा दोन तीन मॉक टेस्ट द्याल तेव्हा तुम्हाला समजेल, लक्षात येईल की बाबा मी ह्या सेक्शन सोडवलं तर मला कॉन्फिडन्स येतोय, मला प्रश्न सुटतायत. तर त्यानुसार तुम्ही काय करा तर सिक्वेन्स ठेवा. पहिली गोष्ट काय सांगितलं तुम्हाला सिक्वेन्स कशी असावी. त्यानंतर मॉक टेस्टमध्ये दुसरे एक असतं की टाइम.
टाइम. ठीक आहे. आता सगळ्यात जास्त अवघड सब्जेक्ट कुठला असतोय, जो टाइम कन्झ्युमर कन्झ्युमिंग आहे, मॅथ्स आणि रिझनिंग. मी तुम्हाला आयडियल टाइम सांगतोय की तर किती वेळात काय काय झालेलं पाहिजे, टाइम कसा पुरला पाहिजे. हे सुरुवातीला तुमचं होणार नाहीये. हे कधी होईल तुमचं, जेव्हा तुम्ही काय कराल तर रोज मॉक टेस्ट द्याल, सिलेबस सिलेबस कंप्लीट आहे तुमचा, सगळे फॉर्म्युला पाठ आहेत, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही इंग्लिश वोकॅब वाचलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय होईल तर मॉक टेस्ट द्याल तुम्ही. आणि मॉक टेस्ट देत असताना तुम्हाला काय होतं, टाइम आता तुम्हाला समजायला लागेल पहिल्यांदा मॉक टेस्ट दिल्यानंतर की अरे बाबा मला मॅथ्समध्ये टाइमच पुरत नाही. बरेच जण असतो पहिल्यांदा, मला सुद्धा पहिल्यांदा टाइम नव्हता पुरला साठ मिनिट. तर मॅथ्ससाठी तुम्ही किती टाइम दिला पाहिजे, रिडिंगसाठी किती टाइम दिला पाहिजे, इंग्लिश आणि जीके साठी किती टाइम दिला पाहिजे, हे आपण बघूया. मॅथ्ससाठी मी असं म्हणेल की पंचवीस ते तीस मिनिटं. ठीक आहे. रिझनिंगला पंधरा मिनिट, रिझनिंगला पंधरा मिनिट म्हणजे पंधरा बी नाही, दहा ते बारा ते पंधरा मिनिट आपण लिहायचं. ठीक आहे, बारा ते पंधरा मिनिट. हे पण मी खूप सांगितलं ऍव्हरेज मुलासाठी. मुलं ह्यापेक्षाही खूप फास्ट सोडवतात, पण मी तुम्हाला हा टाइम सांगतो की किती दिला पाहिजे. हे झालं पंचेचाळीस मिनिटं आणि ह्या दोघांसाठी किती असणार आहे, पंधरा मिनिट. ठीक आहे, तर तुमचा साठ मिनिटामध्ये पेपर सोडवून होऊ शकतो. आणि हे पण कधी होईल तर तुम्ही सगळे क्वेश्चन सोडवत जाल त्यावेळेस. म्हणजे तुम्हाला हा मी आयडियल टाइम सांगितलं कशा कोणत्या सेक्शनला काय काय. आता तुम्ही समजा ज्याचं कोणाचं मॅथ्स चांगलं आहे तो पंचवीस मिनिटात सोडवेल, जसं रिजनिंग चांगलं आहे तो बारा मिनिटात सोडवेल, ज्याला इंग्लिश आवडत आहे त्याला जास्त मिनिट लागतील, आठ दहा मिनिट लागतील समजा. जी के जास्त तर पाच मिनिटात तीन मिनिटात कोणाचं पण होतच जातं, कारण की त्यामुळे तुम्हाला माहित असतं ऑलरेडी की बाबा हा प्रश्न मी हा शब्द वाचलाय तर मला येत नाही, मी स्किप करणार म्हणून. तर हे टायमिंग झालं. त्यानंतर ह्यामध्ये अजून एक असणार आहे की पुढे आपण बघूया की आता टायमिंग तुम्हाला सांगितलं मी आता समजा. आता आपण व्हिज्युअलाइज करूया की तुम्ही मॉक टेस्ट द्यायला लागलाय. ठीक आहे, आता मी जसं मानतो की तुमचा सिलेबस कंप्लीट झाला चांगल्या पद्धतीने, तुम्ही मॉक टेस्ट द्यायला सुरुवात केली आहे आणि तुम्हाला मॉक टेस्टमध्ये एकशे दहाचे एकशे वीस आउट ऑफ दोनशे मार्क पडतात समजा तुम्हाला, असं आपण एक कंडिशन घेऊया. ठीक आहे, आता माझं एक सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगा म्हणणं आहे की आपल्याला मॅथ्स, रिझनिंग आणि इंग्लिश ह्या तिन्ही सेक्शनमध्ये दीडशे पैकी दीडशे मार्क आलेच पाहिजेत. हे तुमचं टार्गेट किती काय तुमचं अवघड असू द्या, हे दीडशे पैकी दीडशे मार्क ह्या तिन्ही सेक्शनमध्ये आले पाहिजे. कारण जी के जी एसला मी म्हणू शकतो पन्नास पैकी पन्नास मार्क आणा, तिथे तुम्ही जी के जी एसला वीस ते पंचवीस मार्क जरी आणले तरी माझ्यासाठी पास आहे, म्हणजे तुम्ही क्वालिफाय झाला फ्री. परंतु जर तुम्ही, कारण की हे तीन मी सेक्शन का सांगतोय की या तीन सेक्शनमध्ये सगळ्यांनाच जवळपास ॲव्हरेज मार्क सेम असतात. जर तुम्ही याच सेक्शनमध्ये कमी पडला तर तुम्ही ऑटोमॅटिकली कट ऑफच्या मागे याल, म्हणजे तुम्ही ॲव्हरेज मुलांपेक्षा खाली गेलात ह्या ह्या तीन सेक्शनलाच. त्यामुळे ह्या तीन सेक्शनची टार्गेट जे असणार आहे आपलं दीडशे पैकी दीडशेच असणार आहे. आता आपण हे व्हिज्युअलाइज करूया की एकशे वीस, एकशे दहा ते एकशे वीस मध्ये मार्क पडतात, म्हणजे तुम्हाला यामध्ये पण प्रॉब्लेम येतोय. तर आता समजा पहिला सेक्शन घेतला मी मॅथ्स, ठीक आहे, मॅथ्स सेक्शन घेतला.
मॅथ्समध्ये मुलांना काय होतं तर टाइम पुरत नाही, क्वेश्चन काय होतं सॉल्व्ह होत नाहीत, क्वेश्चन सॉल्व्ह होत नाहीत, सॉल्व्ह होत नाहीत म्हणजे काय होतं तर फॉर्म्युला पाठ नसतात. याचं रिझन काय तर फॉर्म्युला पाठ नसणे, पाठ नसणे. त्यानंतर सगळ्यात दुसरा मेन कॅल्क्युलेशन मिस्टेक, कॅल्क्युलेशन, त्यानंतर सिली मिस्टेक्स, हेच कारण आहेत. ठीक आहे, म्हणजे मॅथ्समध्ये वेळ का पुरत नाही तुम्हाला तर तुमचा फॉर्म्युला पाठ नसतो, तुम्हाला on the spot formula आठवत नाही, कुठं जर तुम्हाला कॅल्क्युलेशन फास्ट करता येत नाही. त्यानंतर अजून एक तुमचे प्रॉब्लेम असतो की तुमची सिली मिस्टेक होते, तुम्ही काय करता तर चौतीस ते अठ्ठ्याण्णव मायनस चौतीस ते चौऱ्याऐंशी म्हणता. म्हणजे हे सिम्पल आहे, मला पण व्हायचं, खूप जणांना असं होतं. परंतु हे जर अवॉइड करायचं असेल तुम्हाला समजा, किंवा मॅथ्समध्ये आउट ऑफ मार्क पाडायचे असेल तर तुम्हाला हेच करावं लागेल की ज्यावेळेस तुम्ही मॉक टेस्ट देत आहे त्यावेळेस समजा तुमचा एखादा प्रश्न असा आहे की मला तुम्हाला प्रत्येक वेळेस तो फॉर्म्युला चुकतो, आठवत नाही, तर तो फॉर्म्युला तुम्ही कुठेतरी नोटबुकमध्ये लिहून ठेवा की बाबा मला हा टाईपचा प्रश्न आला तर मला सुटत नाही. अजून एखादा प्रश्न असा होतो की खूप वेगळ्या टाईपचा असतो, आपण शिकलेला नसतो, पण शिकलेला नसतो, आपल्याला आठवत नाही, किंवा किंवा शिकलेला असला तर तुम्हाला आठवत नाही कधी कधी, तर तो एक नोटबुक घाला, त्यामध्ये ती जे मॉक टेस्टचे क्वेश्चन आहेत जे डिफिकल्ट जात आहेत किंवा मॉक टेस्टमध्ये तुम्ही प्रश्न सेव्ह करू शकता, ते सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्ही जेव्हा एक्झामला समोर जाणार असताल, पाच ते दहा दिवस राहते एक्झामला, तर तुम्ही ते नोटबुक उघडून बघा एकदा की अरे वा ह्या मला हे फॉर्म्युला आठवत नव्हते, तर मी आता हे नीट पाठ करून ठेवणार आहे, हा टाईपचा क्वेश्चन असं सोडवायचा आपल्याला. तुम्ही जेव्हा स्वतःमध्ये ही इम्प्रुव्हमेंट करत जाल, ऑटोमॅटिकली मॅथ्सचे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह व्हायला सुरुवात होईल. यानंतर अजून एक क्वेश्चन मुलांना असतो की पेपर सेटर काय करतो की एखादा क्वेश्चन असा असतो की तो दोन अडीच मिनिटं घेणार तुमची, ठीक आहे, तर अशा वेळी तुम्हाला स्किप मेथड वापरता आली पाहिजे. मॅथ्स सोडवताना, रिझनिंग सोडवताना स्किप मेथड खूप महत्वाची आहे. तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की अरे मला प्रश्न सुटत नाही, एक मिनिट झाला अरे नाही सुटत नाही, मला इगोवर घेऊ नका. बरीच मुलं मुलांचं मॅथ्स रिझनिंग चांगलं असतंय, माझे होतं, मी इगोवर घ्यायचो की अरे नाही मला का सुटत नाही, नाही नाही मी तर आता ह्याला एक मिनिट दिलाय मी सोडवणारच. तर असं करू नका, तुम्हाला स्किप मेथडनं प्रश्न स्किप करता आला पाहिजे. कारण की पुढे जाऊन कधी कधी असं होतं की अरे दोन प्रश्न असे असतात की जे तीस चाळीस सेकंदाचे असतात, दोन प्रश्न असतात म्हणजे ऐंशी सेकंद जर सॉल्व्ह होणारे प्रश्न असतील तर ते तुम्ही अडीच मिनिटं त्या क्वेश्चनवर घालवताय का, की जे दोन क्वेश्चन आहे तुमच्या हातातून जातात, म्हणजे तुम्हाला सहा मार्क ते दोन तर मिळेच नाहीत अडीच मिनिटाचे, आणि वर पुढचे चार प्रश्न सुटून जातात, दोन प्रश्न म्हणजे सहा मार्क तुमचे चुकतात निघून जातात. तर असं करायचं नाही आपल्याला, जे पहिल्यांदा फोकस करायचं की फॉर्म्युला सगळे पाठ करायचे. जो प्रश्न एक एखाद्या मॉकमध्ये चुकलाय, जो फॉर्म्युला तुमचा आठवला नाही एखाद्या मॉक टेस्टमध्ये, तो फॉर्म्युला पुन्हा तुम्हाला आठवणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्हाला आठवलाच पाहिजे पुन्हा पुन्हा प्रश्न तो, किंवा फॉर्म्युला आठवला पाहिजे, चुकला नाही पाहिजे. सिले मिस्टेक झाला तर पुन्हा रिव्हिजन करा, कॅल्क्युलेशन होत नाही तर प्रॅक्टिस करा कॅल्क्युलेशनची, पाडे पाठ करा, टेबल क्यूब स्क्वेअर आहेत हे सगळं पाठ करून ठेवा, तरच तुमचा मॅथ्सवरची कमांड किंवा मॅथ्समध्ये मार्क पंचेचाळीस ते पन्नास तुम्हाला पडणार आहेत, आउट ऑफ मार्क्स पडणार आहेत, जेणेकरून तुम-, तुमचा हा फायदा तुम्हाला प्री क्लिअर करण्यासाठी होईल. त्यानंतर हे झालं मॅथ्ससाठी. काय करायचं तर फॉर्म्युला पाठ असले पाहिजे, कॅल्क्युलेशनचं स्पीड वाढवा. आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हाला मी ऑलरेडी व्हिडिओ टाकला युट्यूबवर की मॅथ्सचं कॅल्क्युलेशन स्पीड कसं वाढवायचं, काय करायचं, फॉर्म्युला कसं लक्षात ठेवायचे, तर तुम्ही ते बघा एकदा. त्यानंतर दुसरा सेक्शन आहे की रिझनिंग. मला वाटतं की रिझनिंगला मोस्टली सगळ्यांना काय होतं तर चाळीस ते पंचेचाळीस मध्ये मार्क पडतातच पन्नास पैकी, पण आपल्याला रिझनिंगमध्ये ट्राय करायचं की पन्नास पैकी पन्नास मार्क पडायचे. तर रिझनिंगमध्ये काय तर तुम्हाला सांगितलं बारा ते पंधरा मिनिटं वेळ लागला पाहिजे. रिझनिंगसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्या वेळेस त्यांना, ज्या वेळेसपासून तुम्ही काय करताल तर अभ्यासाला सुरुवात करत असाल, म्हणजे सुरू केली असेल तेव्हापासून ट्राय करा की तुम्ही रोज दोन दिवसाला कधी तीन दिवसाला रिझनिंगची मॉक टेस्ट देत राहा. कारण की रिझनिंग हा असा सब्जेक्ट आहे की प्रॅक्टिसशिवाय तुम्ही तो इम्प्रूव्ह करू शकत नाही. म्हणजे तुम्हाला कोण शिकवू शकत नाही की बाबा अरे आता हे रिझनिंगमध्ये असा प्रश्न आलाय, नंबरचा सिस्टीमचा प्रश्न आहे, एबीसीडी सिक्वेन्स आहे तुमची, तर तुम्ही आता हे हे ट्रिक वापरा. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्हाला ट्रिक डेव्हलप होणार नाही. तुमचं फास्ट जे आहे ट्रिक डेव्हलप किंवा ट्रिक सॉल्व्ह करायची क्वेश्चन रिझनिंगचे, तर ती वाढणार नाही. तर ह्यामध्ये रिझनिंग तुम्ही करू शकता की रिझनिंगमध्ये बऱ्याच जणांना काय होतं तर सिले मिस्टेक होतात. रिझनिंगमध्ये पण कधी कधी असं होतं की एखादा क्वेश्चन अवघड आहे एकदम, एखादा टेबल दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला समजत नाही कोणता पुढं अक्षर येईल, कोणतं नंबर येईल नंबर सिस्टीममध्ये, तर तुम्हाला काय करायचं नंबर सिरीजमध्ये, तर तुम्हाला काय करायचं तर ते स्किप करायचं क्वेश्चन. कारण की रिझनिंगमध्ये असे खूप सोपे क्वेश्चन असतात की वीस तीस सेकंदामध्ये सुटणारे, की ज्यामध्ये ते तुमचे राहू शकतात. त्यामुळे काय करायचं रिझनिंगला पण स्किप मेथड वापरायचे. जसं मी तुम्हाला मॅथ्ससाठी सांगितलं तर रिझनिंगला पण स्किप मेथड महत्वाचे आहे. अजून एक रिझनिंगमध्ये असतं की सिलोजिझम म्हणून दिलं असतं, ज्यात कंट्रीची कॅपिटल विचारले असतात, करन्सी आहे, त्यानंतर प्राण्यांचे पि-, पक्ष्यांची पिल्ले, त्यांची नावे, त्यांचं राहण्याचे ठिकाण, अशा गोष्टी विचारलेल्या असतात. तर तुम्ही प्रिव्हियस इयरच्या बुकमध्ये सुरुवातीला तीन चार पेज असतात त्यामध्ये ती माहिती दिलेली असते, तर ती पाठ करून जावा. आणि रिझनिंगला पण असं आहे की ट्रिक असतात वेगवेगळ्या नंबर सिरीजच्या, अल्फाबेटिकल सिरीजच्या, तर ह्या ट्रिक तुम्ही काय करा तर एका वेगळ्या तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा, जेणेकरून तुम्ही पेपरला जायच्या आधी त्या ट्रिक तुम्ही रिवाइज करू शकता की बाबा अशी पण ट्रिक येऊ शकते किंवा या पद्धतीने सोडवलं पाहिजे. मला जर कुठलीच ट्रिक मी अप्लाय नाही करू शकलो बेसिक, तर मग ही करू शकतो. मी असं जर केलं तर तुमची रिझनिंग शंभर टक्के मॉक टेस्टमध्ये मार्क वाढणार आहेत. आता रिझनिंगमध्ये काय असं खास काही नाही असं नाहीये, रिझनिंगला तर एवढंच आहे की तुम्ही चांगली मार्क पाडण्यासाठी प्रॅक्टिस आणि जर सांगितलं त्या गोष्टी त्या करा. त्यानंतर आहे इंग्लिश आहे. आता इंग्लिशला तीन पार्ट आहेत, कुठलं, एक आहे ग्रामर, ओकॅब आणि आहे <clears throat> कॉम्प्रिहेन्शन. ठीक आहे, म्हणजे इथं पॅरा म्हणू शकतो, क्लोज टेस्ट आहे. आता इंग्लिशला पण मी काय म्हणलं तुम्हाला पन्नास पैकी पन्नास मार्क पडतात मुलांना बऱ्याचदा. ठीक आहे, ज्याचं कोणाचा ॲव्हरेज आहे त्याला चाळीस बेचाळीस पडतील समजा. पण इंग्लिशमध्ये मार्क कसे इम्प्रूव्ह करायचे? तर मोस्टली काय तर ग्रामरमध्ये तुम्हाला इंग्लिशला बऱ्याचदा काय होतं, जरा समजा ग्रामरमध्ये कधीच बरोबर येतं समजा एखादा, कधी येत नाही, तर त्यांचे ग्रामरचे रूल्स पाठ आहेत, त्यांनी ते रूल अप्लाय करा. किंवा जे आपण म्हणतो की सेन्स वापरतात स्वतःचा, किंवा बा नाही मी माझं इंग्लिश खूप चांगलं आहे तर मी मला वाच किंवा वाचल्यानंतर समजतं की बरोबर आहे का चुकीचं आहे, तर त्यांचे ग्रामरचे मोस्टली बरोबर येतात. चुकतं कुठं सगळ्यात मेन तर आपलं ओकॅबमध्ये. आता ओकॅबमध्ये पण मी तुम्हाला सांगतो की ओकॅबमध्ये काय तर इडियम्स आणि वन वर्ड चुकलेच नाहीत पाहिजेत. एखादा वेगळा इडियम्स आला, वन वर्ड आला, जो तुम्ही ब्लॅक बुकच्या बाहेर तो वाचलेला नाही कधी, तर तो लिहून ठेवा किंवा सेव्ह करून ठेवा टेक्स्ट बुकमध्ये किंवा मॉक टेस्ट देणार त्यामध्ये. त्यानंतर अजून ह्यामध्ये असणार आहे की कॉम्प्रिहेन्शन असणार आहे, किंवा ओकॅबमध्ये अजून एक असतं की सिनोनिम अँटोनिम आहे. ट्राय करा की जर तुम्हाला सिनोनिम अँटोनिम जर कधी वाचलं नसेल की तुका मारण्यापेक्षा निगेटिव्ह मार्किंग होण्यापेक्षा लिहूच नका, स्किप करा. समजा येत नसेल तर तुम्हाला वाटत असेल की फिफ्टी फिफ्टी आहे तर तर लिहा, किंवा कॉम्प्रिहेन्शन आहे तर क्लॉज टेस्टमध्ये पण तुम्हाला जर इंग्लिश रिडिंग चांगलं असेल तुमचं तर तुम्ही काय करू शकता, तर कॉम्प्रिहेन्शनमध्ये क्लॉज टेस्टमध्ये चांगले मार्क पडू शकता. आता समजा कोणाची इंग्लिशमध्ये मार्क चुकते, समजा क्लॉज टेस्ट चुकते किंवा काहीतरी चुकते इंग्लिशला, तर मी तुम्हाला मागा सुरुवातीला सांगितलं की जर इंग्लिश माध्यमचं तुम्ही मॉक टेस्ट खरेदी करू शकता, ज्यामध्ये तुमचे फक्त इंग्लिशचा मॉक टेस्ट होता त्यामध्ये तुमच्या, बरोबर. तर पर्टिक्युलर मी तुम्हाला सांगितलं की कंपल्सरी नाही, ज्यांचं इंग्लिश खरं चांगलं नाही, थोडं थोडं वीक आहे, त्यांना स्ट्रॉंग करायचं आहे, कारण मेन्सला पण इंग्लिश आपल्याला, तर इंग्लिशसाठी तुम्ही काय करू शकता, तर इंग्लिश माध्यमचं पेड इंग्लिशचं टेस्ट घेऊ शकता तुम्ही. त्यामुळे त्यामुळे तुमचं इंग्लिश शंभर टक्के इम्प्रूव्ह होईल. जर तुम्ही चांगल्या प्रामाणिकपणे टेस्ट देत राहिला, तुमची चुका सुधारत राहिला, तर तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह होईल. हे झालं इंग्लिशसाठी. त्यानंतर आहे आपलं जी के जी एस. आता जी के जी एसला मी काय <clears throat> असं चूक सुधारवण्यासाठीच नाहीये काही असं काय, तुम्ही जी के जी एस तुम्हाला मी सांगितलं वीस पंचवीस मार्क असतील तर तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. परंतु आता मेन्सला असं आहे की जी के जी एस खूप महत्वाचं, सेव्हन्टी फाय मार्क्सला आहे. तर तुम्ही त्यासाठी काय करायचे, तर ज्यावेळेस तुम्ही जी के जी एस मॉक टेस्ट द्याल आणि समजा एखादा प्रश्न तुमचा चुकला किंवा बरोबर आला जी के जी देताना अनालिसिस करताना, जे मी पुढे सांगणार आहे अनालिसिस कसं करायचं, त्यामध्ये एक ट्राय करा की ज्यावेळेस तुम्ही खालचं एक एक्सप्लेनेशन दिलेलं असतं की बाबा हा हा प्रश्न उत्तर कसं आहे किंवा ह्याचं एक्सप्लेनेशन काय आहे, तर तुम्ही पूर्ण एक्सप्लेनेशन वाचा ते पूर्ण की त्यामध्ये काय दिलेलं आहे काय आहे, त्यात इम्पॉर्टंट तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तर तुमची जी के जी एस पुढे समजा असं कधी कदाचित असं होईल की बाबा तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न असा आला की तुम्ही एखादा प्रश्न सोडवला आणि त्याच्या एक्सप्लेनेशनमध्ये ते तो प्रश्नाचं उत्तर असेल. त्यामुळे तुम्ही ट्राय करा की जी के जी एस ला काय करा की चांगल्या पद्धतीने अनालिसिस करताना त्याचं पूर्ण एक्सप्लेनेशन जरी प्रश्न बरोबर आलाय चुकीचा आलाय तर ते तुम्ही वाचायचं. हे फक्त जी के जी एस साठी झालं. त्यानंतर आहे की आता अनालिसिस कसं करायचं. अनालिसिस का महत्वाचं आहे, तर बरीच मुलं काय करतात, तर पेपर दिला मला एकशे दहा एकशे वीस मार्क पडले बाबा समजा, एकतर वाईट वाटतं कमी मार्क पडतात आपल्याला, आणि नंतर मग काय करतो आपण की जाऊ देता आपला मूड जातो की नको राहू दे आपण आता काहीतरी दुसरं वाचत बसणार किंवा थोडं वाईट वाटणार आपल्याला. पण तसं न करता काय करायचं आपण, तुम्ही तर जर मॉक टेस्ट तुम्ही दिलेली आहे आता तर ॲनालिसिस करता आलं पाहिजे तुम्हाला. एकशे दहा मला मार्क कसे पडले, मला मॅथ्समध्ये काय चुकलं, माझं बाबा मॅथ्समध्ये हा चुकलं हे मी लिहून ठेवलं समजा, त्यानंतर माझं इंग्लिशमध्ये हे चुकतंय, ओके वाचली तर त्या पद्धतीचे एक ओके वाचली, रिजनिंग माझं हे चुकलंय, मी हे पूर्ण चुकणार नाही याची काळजी घ्यायची, जी के जी एसला हे चुकलंय. तर ॲनालिसिस म्हणजे काय असतंय, तर तुम्ही कुठं चुकला, कसं चुकला. इव्हन मी असं पण करायचो की बरोबर जरी प्रश्न आला असला तर मी काय विचार केला किंवा हा ह्याचं एक्सप्रेशन काय दिले हे पण वाचत चाला. म्हणजे ॲनालिसिसमध्ये फक्त तुम्ही चुकलेल्या प्रश्नांना नको बघू, जे प्रश्न तुमचे बरोबर आले ते पण क्वेश्चन बघा की तुम्ही मी कसं सोडवलं, नवीन काय फॉर्म्युला आहे का, नवीन काय ट्रिक आहे का रिजनिंगमध्ये, ती शोधत राहा. तरीच तुमची मॉक टेस्टमध्ये मार्क वाढणार आहे हळूहळू. म्हणजे एकशे दहा एकशे वीस पडत असतील, दहा पंधरा दिवसांनी पाच मार्क वाढतील, परत पाच मार्क वाढतील, असे असे मार्क हळूहळू वाढत तुमची दीडशे तुम्ही क्रॉस कराल. परंतु जोपर्यंत तुम्ही ॲनालिसिस चांगल्या पद्धतीने करत नाही, ॲनालिसिसमध्ये तुम्ही ज्या चुका झालेल्या आहेत त्या तुम्ही त्या चुका रिपीट करणार नाही, त्या चुका सुधारत चाल, त्यानंतर फॉर्म्युले पाठ करचाल, त्यानुसार तेव्हा तुमची मार्क इम्प्रूव्ह होणार नाही. अदरवाईज तुम्ही त्याच एकशे वीस एकशे तीसमध्ये एकशे दहा एकशे वीसमध्ये अडकून राहाल, एकशे तीस एकशे चाळीसमध्ये अडकून राहाल, तुमची मार्क इम्प्रूव्ह होणार नाहीत. त्यासाठी मार्क इम्प्रूव्ह करण्यासाठी ॲनालिसिस करणं खूप गरजेचं आहे. आणि ॲनालिसिसमध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे की जे काही तुम्हाला कधी लक्षात राहणार नाही किंवा तुम्हाला असं वाटतं की मी विसरू शकतो, ते लिहून ठेवा. म्हणजे तुम्ही नोटबुक तुमची अशी वेगळी घाला की ज्यामध्ये तुम्ही मॉक टेस्टचा जर डाटा असणार, तुम्हाला मागे सांगितलं इंग्लिश मॅथ्स रिजनिंगसाठी, तर तुम्ही त्या नोटबुकमध्ये नोट करता की मी हे केलं, मग माझ्या मार्क अशा पद्धतीने वाढत आहे तुमची. त्यानंतर मॉक टेस्टमध्ये समजा अवघड मॉक टेस्ट, चुकीची मॉक टेस्ट आहे, तर तुम्ही पर्सेंटेज बघा, तुमची पर्सेंटेज किती आलेली आहे, तर त्या पर्सेंटेजनुसार तुम्ही स्वतःला जज करा की बाबा हा मी आता एवढ्या लेवलला आहे, एवढ्या मुलांना माझ्यापेक्षा जास्त मार्क आहे समजा, किंवा मी एवढ्या मुलांच्या पुढं आहे. स्वतःला कॉन्फिडन्स देत राहा. त्यानंतर तुमच्या मित्रांना विचारा की बाबा अरे बाबा माझं हे चुकतंय, मी काय करू, तुला ह्या मॉक टेस्टमध्ये किती मार्क पडले, मग तुम्ही डिस्कस करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये अजून एक आहे की मॉक टेस्ट जेव्हा प्री जवळ येते त्यावेळेस सॅटर्डे संडेला ऑलिव्ह टेक्स्ट बुक, त्यानंतर आरबी शुभम जे मग तुम्हाला सांगितलं कंपल्सरी नाही, त्यावर काय असतं तर फ्री लाईव्ह मॉक टेस्ट असतात ऑल इंडिया, तर त्या तुम्ही सॅटर्डे संडेला देत जावा all India live mock test. Exam एक्झामला जसं बसता त्यानुसार बसत जावा लायब्ररीमध्ये किंवा घरी अभ्यास करत घरामध्ये टेबल खुर्चीवर लॅपटॉपवर द्या जमत असेल तर. आणि तुम्ही त्यामध्ये काय करा तर स्वतःला एक्झामला जसं समोर जातो एखाद्या प्री मे प्रीच्या जे फायनल एक्झाम आहे त्यानुसार तुम्ही ते त्यानुसार काय करा तर मॉक टेस्ट द्या. त्यामुळे काय होईल तुमचं की तुम्हाला सवय होत जाईल की बाबा ऑल इंडियामध्ये सगळीच मुलं येत आहेत, आणि त्यामध्ये जी मुलं देणार असतात मुलं ती जेन्युइन असतात बऱ्यापैकी, तर तुम्हाला तुमची जी पोझिशन आहे आता जी करंटची, तुम्ही कुठं स्टँड करता ते तुम्ही तुमच्या लक्षात येईल हळूहळू. ठीक आहे. तर तुम्हाला जी आता मी सगळं सांगितलेलं आहे मॉक टेस्टमध्ये कसं द्यायचा काय द्यायचा, तुम्हाला सांगितलं की टेक्स्ट बुकचं आणि ऑलिबोर्डचं घेऊन तुमचं पेड घेऊन ठेवा सबस्क्रिप्शन मॉक टेस्टसाठी, आणि अशा पद्धतीने तुम्ही काय करता तर मॉक टेस्ट देत राहा. आता मॉक टेस्ट तुम्ही देताय, मार्क इम्प्रूव्ह होत आहेत, खूप चांगली मार्क येत आहेत, तर जेव्हा असं तुम्ही तुम्ही या स्टेजला जावा त्यावेळेस तुम्हाला बरं पण वाटतं की अरे वा मी आता जेव्हा अभ्यास केलाय तो अभ्यास मी म्हणजे चांगला, म्हणजे त्याचं कसं तुम्हाला दिसतंय की त्यामध्ये अरे मला मॉक टेस्टला मार्क पडतायत. कधी कधी काय होतं तर असं पण होतं की अरे दीडशे मार्क पडतात कधी कधी, कधी कधी अवघड पेपर येतो तुम्हाला एकशे तीस मार्क पडतात, मग त्यावेळेस तुम्ही खचून नाही द्यायचं, तुम्ही बघायचं की अरे मी कुठं चुकलो. आणि सगळ्यात मॉक टेस्टमध्ये हेच महत्वाचं आहे की तुम्ही जे चुकताय ते तुम्ही फक्त ट्राय करा की ते पुन्हा चुकणार नाही, तरच तुम्ही मॉक मॉक टेस्टमध्ये काय तर मार्क्स इम्प्रूव्ह होऊ शकता, अदरवाईज तुमचे मार्क्स इम्प्रूव्ह होणार नाहीत.
आणि खूप कमी टाइम राहिला आता एक्झामला, तर तुम्ही स्वतःला झोकून द्या. जे चुकले, जे राहिले, सिलेबस कंप्लीट करायचं राहिला असेल कोणाचा तर तो सिलेबस कंप्लीट करा. मॉक टेस्ट देताना समजा काही समजत नसेल, काही ट्रिक आठवत नसेल तर तो पर्टिक्युलर व्हिडिओ युट्यूबला जाऊन बघा. जास्तीत जास्त वेळ अभ्यासामध्ये गुंतवा, तर तुम्ही चांगले मार्क मिळवू शकता. ठीक आहे, धन्यवाद.